रुग्णसेवेलाच ईश्वरसेवा मानणारा डॉक्टर गेल्या पंचवीस ते तीस वर्षांपासून उदगीर व सीमा भागातील हजारो रुग्णांचा आधार ठरलेले महात्मा बसवेश्वर चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून गरजूंच्या सेवेसाठी सतत कार्यरत असलेले डॉक्टर दीपक सोमवंशी आज एका नव्या वाटेवर पाऊल टाकत आहेत निडेबन सारख्या सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या गरिबीची झड स्वतः अनुभवलेल्या डॉक्टर दीपक सोमवंशी यांना समाजसेवेचा वारसा रक्तातच मिळाला आज निडेबन जिल्हा परिषद गटातील मादलापूर माळेवाडी निडेबन शिल््हाड तोंडशीर मल्लापूर गुरदाळ कुमदाळ कौळखेड जानापूर शिरोड सांदेगाव लिंबगाव आणि अनेक वाडीतांड्यातील जनतेच्या लोक आग्रहास्तव ते निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत कोणत्याही क्षाशीवर नाही कोणत्याही पक्षाशी अंधनिष्ठा नाही फक्त आणि फक्त सर्वसामान्य माणसाचे हित हेच ध्येय राजकारणाच्या माध्यमातून समाजकारणाला गती देता येते या विश्वासातून जनतेच्या प्रेमावर आणि सहकार्यावर विश्वास ठेवून डॉक्टर सोमवंशी लोक आग्रहास्थ उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत नमस्कार मी डॉक्टर दीपक सोमवंशी आपण मला ओळखत असालच मी आपणाशी संवाद साधण्याचे कारण गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून उदगीर परिसरातील आणि सीमा भागातील रुग्णाची सेवा करत असताना रुग्णसेवा ही ईश्वरसेवा समजून कार्य केले आहे महात्मा बसवेश्वर चॅरिटेबल ट्रस्टच्या निमित्ताने गोरेवरांना मदत करणे आणि रुग्णसेवेला प्राधान्य देणे हे उद्दिष्ट ठेवून मी ट्रस्टच्या निमित्ताने आजपर्यंत काम केले आहे उदगीर शहराचा भाग बनत चाललेल्या निडेबन येथील अत्यंत सर्वसाधारण कुटुंबातून माझा जन्म झाला असल्यामुळे आर्थिक परिस्थिती बिकट असताना सुद्धा आईवडिलांनी कष्ट करून मला शिकवले गरिबीची जळ मला माहीत असल्यामुळे गोर गरी गोरगरिबांचे सुखदुःख मी जळून पाहिलेले आहे त्यांच्या सुखदुःखात सहभागी झालो आहे कर्मधर्म संयोगाने निडेबन जिल्हा परिषद मागासवर्गीय प्रवर्गासाठी राखीव असल्याने या जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या मादलापूर माळेवाडी निडेबन शेल्लाळ तोणचीर मल्लापूर गुरदाळ कुमदाळ कोरखेड जानापूर शिरोळ चांदेगाव लिमगाव तसेच काही वाडी आहेत तांडे आहेत अशा जवळपास पंधरा ते पंधरा गावे आणि तांडे येथील माझ्यावर स्नेह असलेल्या तसेच माझ्याशी संबंधित असलेल्या मात्र वेगवेगळ्या पक्षाशी ज्यांची नाळ आहे अशा अनेक कार्यकर्त्यांनी माझ्याशी संपर्क साधून आपण समाजसेवा तर करतच आहात त्या समाजसेवेला राजकारणाची जर किनार लागली तुम्हाला जास्त काम करता येईल सर्वसामान्य माणस ही जोपासण्यामध्ये जे तुम्ही आणि डॉक्टर ज्योतिताई सोमवंशी यांनी काम केले आहे ते उल्लेखनीय आहे त्यामुळे आपण आमच्या नेडेवन जिल्हा परिषद गटातून निवडणुकीला थांबावे अशा पद्धतीची विनंती अनेकांनी केली आहे तसं माझा प्रत्यक्ष कोणत्याही राजकीय पक्षाशी फार जवळचा संबंध नाही तसेच कोणत्याही राजकीय पक्षाशी माझी वैर नाही मात्र राजकारणाच्या माध्यमातून समाजकारणात गती आणता येऊ शकते हे मी जवळून पाहिले आहे त्यामुळे केवळ आणि केवळ माझ्या मतदारसंघातील जनतेच्या आग्रहाखातर मी निवडणुकीच्या मैदानात उतरत आहे आपण माझे हितेशी आहात म्हणून माझी आपणास विनंती राहणार आहे की आपण आपल्या परीने या निवडणुकीमध्ये माझ्यासोबत राहावे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मला सहकार्य करावे आपण आजपर्यंत मला प्रेम दिले आहे तेच प्रेम आपण कायम ठेवून मला सहकार्य करार अशी माझी खात्री आहे जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम